नमस्कार, W W dot Tanaji Somwanshi dot blogspot dot इनवर online कार्यशाळेमध्ये या ठिकाणी आपलं स्वागत आहे. या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत कशा प्रकारे Gif images तयार करायच्या. याच्या अगोदरच्या भागामध्ये आपण काइन मास्टर नावाच्या ॲपच्या मदतीने आपण Gif images कशा बनवायच्या हे पाहिलं आहे. आता आपण पाहणार आहोत pixart नावाच्या, जे की फोटो एडिटिंगसाठी ॲप वापरलं जातं आणि जगातलं फोटो एडिटिंगचं सगळ्यात चांगलं ॲप आहे असं म्हटलं जातं. त्या ॲपच्या मदतीने Gif images कशी बनवायची किंवा कशा बनवतात ते आपण आता पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो आपणास विनंती आहे की यूट्यूबवरती जाऊन आमचं जे हे चॅनल आहे माय मराठी tech-school हे चॅनल नक्की सब सबस्क्राईब करा. त्यासाठी तुम्हाला यूट्यूबला गेल्यानंतर तानाजी सोमवंशी असं सर्च करा. मी या ठिकाणी सर्च करतोय. यानंतर आलेलं जे माय मराठी tech-school आहे या my marathi tech school चॅनलच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब नावाचं बटन येतं, याला लाल बटनाला क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे घंटी दिसेल याही घंटीला क्लिक करून घ्या, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओज किंवा या अगोदरचे व्हिडिओज सगळे तुम्हाला या ठिकाणी एकत्रितपणे पाहता येतील. तर आता बघा, या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे Gif images बनवायचे आहे. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्ले स्टोअरला जाऊन pixart नावाचं जे ॲप आहे हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्ही pixart अशा प्रकारे सर्चमध्ये जाऊन सर्च करायचं आहे. मी ते या ठिकाणी स्पेलिंग लिहितोय pixart, P I X A R T. या ठिकाणी मी सर्च करतोय. इथं चुकून टी कॅपिटल टी सर्चमध्ये टाईप करायचं राहिलं तर या ठिकाणी pixart अशा प्रकारे मी सर्च करतोय. सर्च केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे आयकॉन दिसतील. आलेल्या आयकॉनपैकी बघा पिक्सार्टचा या ठिकाणी आयकॉन आलेला आहे, त्याचं रेटिंग आहे या ठिकाणी चार पॉईंट तीन. तर या pixart नावाच्या फोटो स्टुडिओ कॉलेजला या ठिकाणी क्लिक करा आणि आता या ठिकाणी मला अपडेट म्हणते, म्हणजे या ठिकाणी मी इन्स्टॉल केलेला आहे, तर तुम्ही या ठिकाणी ओपन होईल. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी pixart नावाच्या आता या ॲपला ओपन करतोय. ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यापुढे वेगवेगळे ऑप्शन येतील. त्यापैकी प्लस या चिन्हाच्या किंवा अधिक नावाचं जे काही चिन्ह आलेलं आहे या चिन्हाला तुम्ही क्लिक करा आणि मग त्या ॲपमध्ये तुम्ही एडिटिंग करायला सुरुवात करा. मित्रांनो हे लक्षात घ्या, हे ॲप ओपन झाल्यानंतर ज्यावेळेला प्लसचं चिन्ह येतं, हे ॲप नियमाप्रमाणे आपण या अगोदर सांगितलं आहे की हे ॲप आहे ते फोटो एडिटिंगचं ॲप ॲप आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला फोटो एडिटिंग एडिटिंगचे अनेक ऑप्शन दिसतील आणि फोटो एडिट करताना तुम्ही ज्या काही वेगवेगळ्या क्रिया करणार आहात त्या क्रिया या ठिकाणी Gif इमेजेसमध्ये तशाच प्रकारच्या सेव्ह केल्या जातात. म्हणजे जी पहिल्यांदा क्रिया केली किंवा तुम्ही पहिल्यांदा जे काही टाईप करणार आहात ते त्याच प्रकारे तुम्हाला Gif इमेजेसमध्ये तशाच प्रकारे दिसून जाईल. या ठिकाणी मी प्लसला क्लिक करतोय, त्यानंतर एडिटला क्लिक करतोय आणि या ठिकाणी मला बॅकग्राऊंडसाठी वेगवेगळे इमेजेस घेता येतील किंवा या ठिकाणी बॅकग्राऊंड म्हणून एक ऑप्शन दिसेल. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला बॅकग्राऊंडला जे काही घ्यायचे आहेत इमेजेस ते आपण या ठिकाणाहून घेऊ शकतो. मी या ठिकाणी बॅकग्राऊंड म्हणून एक गुढीपाडव्याची इमेजेस आहे, मी त्याच इमेजेसला बॅकग्राऊंडसाठी सेट करतोय, कारण या ठिकाणी मला जे पाहिजे आवश्यक मटेरियल गुढीपाडव्याचं, तर उद्या गुढीपाडवा आहे त्या निमित्तानं आपण ही इमेज या ठिकाणी घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वतःसुद्धा बॅकग्राऊंड निवडू शकता. या ठिकाणी मी आता टाईप करतोय, हां मी या ठिकाणी आता टाईप करतोय मराठी नववर्ष व यानंतर मी घेतोय गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, अशा प्रकारे घेतोय मी. ओके, अशा प्रकारे मी या ठिकाणी टाईप केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे काही मॅसेज आहे, समजा वाढदिवसाचे असतील तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी घेता येईल. मी या ठिकाणी जे काही टाईप केलेलं आहे त्या याला थोडंसं मोठं करून घेण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तर बघा अशा प्रकारे मी या ठिकाणी जे काही टाईप केलेलं आहे ते थोडंसं मोठं करून घेतलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर याचा फॉन्ट बदलून घेऊ शकता. इथून जर इंग्लिशमधून टाईप केला असेल तर आपल्याला वेगवेगळे फॉन्ट दिसतील, पण मराठीमध्ये अशा प्रकारचे जास्तीचे फॉन्ट तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाहीत. मी थोडासा सुटसुटीत दिसेल अशा प्रकारचा फॉन्ट घेतला आहे. आता मी या ठिकाणी कलर निवडतोय, मला योग्य वाटेल अशा प्रकारचा लाल कलर मी या ठिकाणी घेतलेला आहे. यानंतर तुम्हाला स्ट्रोक स्ट्रोकमध्ये आपल्याला कलर निवडून आता हे जे लाल कलरच्या बाजूनं काळा कलर आलेला आहे तशा प्रकारचा कलर तुम्ही निवडू शकता. मी या ठिकाणी व्हाईट कलर निवडला आहे. तुम्ही असे कुठलाही कलर या ठिकाणी घेऊ शकता. समजा आपण या ठिकाणी येलो कलर निवडला. ओके, येलो कलर चांगला दिसतोय. यानंतर शॅडो आहे. शॅडो म्हणजे आपल्या चित्राच्या बा वेगवेगळ्या प्रकारच्या शॅडो आपण घेऊ शकतो. तर मी शॅडो या ठिकाणी घेतो. मी काळ्या कलरचा शॅडो या ठिकाणी निवडलेला आहे. तर आपण असे इथून शॅडोसुद्धा निवडू शकतो. ओके, तर अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी क्लिक करून घेतलेलं आहे. मी याला ओके करतोय वरच्या बाजूला बाणाला. आता यानंतर आपल्याला खाली घ्यायचं आहे आपलं नाव शुभेच्छुक म्हणून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी शुभेच्छुक म्हणून माझं नाव टाकून घेतोय. समजा मला असं लिहायचं आहे शुभेच्छुक म्हणून माय मराठी परिवार अशा प्रकारे मला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं आपण तेही पाहूयात. मी या ठिकाणी शुभेच्छुक म्हणून घेतलं आहे आणि हा शब्द मी या ठिकाणी खाली अशा प्रकारे इथं टाईप करून घेतोय आणि याला एक वेगळा कलर देण्याचा प्रयत्न मी करतो. बघा या ठिकाणी कलर देतो याला मी. ओके, अशा प्रकारे वेगळा कलर निवडलेला आहे. ओके, आणि मी याला क्लिक करतोय. यानंतर मला खालच्या बाजूला परत एकदा घ्यायचा आहे की माय मराठी शाळा अशा प्रकारे मी या ठिकाणी शुभेच्छुक म्हणून घेणार आहे. ओके, माय मराठी शाळा अशा प्रकारे मी या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. ओके, तर बघा तुम्हाला जर मित्रांनो वाटत असेल की हे अक्षर आपल्याला तिरकं करायचं किंवा उलटं करायचं आहे, त्यासाठी या ठिकाणी एक फंक्शन आहे ब्लेंड नावाचं. मी या फंक्शनला क्लिक करतोय आणि इथं जे काही डॉट आहे या डॉटला तुम्ही जसं फिरवाल तशा प्रकारे ते शब्द किंवा अक्षर तुम्हाला वाकडं झालेलं दिसेल या ठिकाणी. बघा या ठिकाणी अशा प्रकारे हे अक्षर आता या ठिकाणी वाकडं होत आहे, तिरकं होत आहे. मी हे जे अक्षर तयार झालेलं आहे याला अशा प्रकारे सजवून या ठिकाणी मी याला आणून ठेवलेलं आहे. असंही तुम्हीही या ठिकाणी करू शकता. आपलं नाव या ठिकाणी तुम्ही देऊ शकता.
ओके, आता याला समजा तुम्हाला कलर निवडायचा आहे, मी या ठिकाणी याला परत कलर निवडतोय. कलरिंग करत असताना मी या ठिकाणी ब्लॅक कलर निवडला आहे याच्यासाठी आणि मेन जो कलर होता तो मेन कलर मी या ठिकाणी ओके या ठिकाणी अशा प्रकारे मी वेगळा कलर निवडून घेतोय. अशा प्रकारचा कलर मी या ठिकाणी निवडून घेतलेला आहे आणि क्लिक केलेला आहे. आता अशा प्रकारची ही इमेज तुम्हाला आणखीन समजा तुम्हाला जर या ठिकाणी कधी इमेज ॲड करायची असेल तुमची स्वतःची, वरच्या बटनाला क्लिक करून घेता येईल. आता ही तुमची इमेज तुम्हाला तयार झाली असं वाटतंय, सेव्ह करायची आहे तर पुढच्या बटनाला क्लिक करा आणि या ठिकाणी ही तुमची इमेज तयार झालेली तुम्ही सेव्ह करू शकता डायरेक्ट. जशी इमेज आहे तशी दिसेल तुम्ही डायरेक्ट सेव्ह केला तर. पण एक्सपोर्ट जी I एफला क्लिक केला तर तुमची ही इमेज जी I F म्हणून सेव्ह होऊन जाईल. या ठिकाणी अशा प्रकारे ही इमेज आता जनरेटिंग जी I F म्हणजे जी I F अशा स्वरूपामध्ये सेव्ह होते आहे की जे करून आपल्याला हालचाल करताना ही इमेज दिसेल. आता ही बघा या ठिकाणी इमेज कशा प्रकारे हालचाल करताना दिसू लागलेली आहे. आपण आता जाणार आहोत व्हॉट्सअपवरती आणि ही इमेज शेअर करणार आहोत. तर व्हॉट्सअपवरती जी I F image कशी शेअर करायची आपण तयार केलेली, मी या ठिकाणी एक अकाउंट ओपन करतो आणि या अकाउंटला मी आता ही G I F images save करणार आहे, शेअर करणार आहे. कशा प्रकारे शेअर करायची बघा, या ठिकाणी खालच्या बाजूला, कदाचित तुमच्या वरच्या बाजूला असेल व्हॉट्सअप अपडेट केलेलं नसेल तर टाचणी येते, टाचणीला क्लिक करा. टाचणीला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी गॅलरी म्हणून ऑप्शन येतं, या गॅलरीवरती मी ऑप्शनला क्लिक केलं आहे आणि यानंतर फोटोज, व्हिडिओज आणि G I F, G I F अशा प्रकारचा ऑप्शन आलेला तुम्हाला दिसेल. या जी I F ऑप्शनवरती क्लिक करून घ्या आणि क्लिक करून घेऊन आलेल्या वेगवेगळ्या जी I F पैकी आपण जी आता जी I F बनवलेली आहे ती जी I F आपण या ठिकाणी अशा प्रकारे सेव्ह करून घेऊ शकतो.